इचलकरंजी येथील ईएसआयसी या इमारतीची दुरवस्था. इचलकरंजी येथील यशवंत प्रोसेसजवळच्या ईएसआयसी या विमा योजनेच्या रुग्णालयाची इमारतीची अत्यंत दुरावस्था झाली आहे. त्यामुळे कामगार व त्यांच्या कुटुंबियांची परवड होत असून वैद्यकीय सुविधा देतानाही मर्यादा येत आहेत. त्यामुळे बीएसएनएल कार्यालय आवारातील जागेत आता रुग्णालयाचे स्थलांतर होणार आहे. इचलकरंजी शहराचा औद्योगिक विस्तार झपाट्याने वाढत असून हातकणंगले व शिरोळ तालुक्यातील औद्योगिक वसाहती तसेच उद्योगाचा विस्तार यामुळे कामगारांचीही संख्या मोठी आहे. अनेक कामगारांना ईएसआयसीची सोय आहे. ही संख्या तब्बल वीस हजाराहून अधिक आहे. विमा योजनेचा दवाखाना अनेक वर्षापासून यशवंत प्रोसेसजवळ महापालिकेच्या जागेत सुरू आहे. इचलकरंजी विमा रुग्णालयात दररोज शंभरहून अधिक बाह्यरुग्ण उपचारासाठी येतात, तर अन्य योजनांच्या रुग्णांसाठीही हा दवाखाना आधारवड आहे. सध्या दोन वैद्यकीय अधिकारी, कनिष्ठ लिपिक, औषध निर्माता, परिचारिका, पट्टीबंधक, सफाईगार, पहारेकरी, चतुर्थ श्रेणी सेवक कार्यरत आहेत. इमारतीला पावसाळ्यात अनेक ठिकाणी गळती लागते. कामगारांना, त्यांच्या कुटुंबियांना पावसातच प्रतीक्षा करावी लागते. सुविधा देताना अधिकाऱ्यांसह कर्मचाऱ्यांच्याही नाकीनऊ येत आहे. इमारत अपुरी असल्यामुळे विस्तारीकरणालाही मर्यादा येत आहेत. त्यामुळे दवाखान्यासाठी सुसज्ज जागा गरजेची होती. यासाठी प्रांत कार्यालयाजवळ असलेली बीएसएनएलच्या परिसरातील जागा निश्चित करण्यात आली आहे. तीन वर्षाच्या भाडेतत्वावर ही इमारत विमा दवाखान्यासाठी घेण्यात येणार आहे. सुसज्ज तसेच पार्किंगसाठी सुविधा, बस स्थानकापासून जवळची इमारत, त्याचबरोबर रुग्णालयाच्या विस्तारीकरणाला देखील वाव मिळणार आहे. त्यामुळे सुसज्ज जागेत रुग्णालयाचे स्थलांतर होणार असल्याचा प्रस्ताव राज्य कामगार विमा सोसायटीचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे अंतिम टप्प्यात आहे. त्यास लवकरच मंजुरी मिळणार आहे. त्यामुळे कामगार व त्यांच्या कुटुंबियांची परवड होत असून वैद्यकीय सुविधा देतानाही मर्यादा येत आहेत. त्यामुळे बीएसएनएल कार्यालय आवारातील जागेत आता रुग्णालयाचे स्थलांतर होणार आहे. कॅमेरामन संतोष मोकाशीसह रोहन हेरलगे, Manchester Times, इचलकरंजी.